आमच्या आगारातील कर्मचारी आज तीन कर्मचारी आमच्या आगारातून सेवानिवृत्त होत आहेत. त्यामध्ये प्रथम श्री आर के तायडे अत्यंत उत्कृष्टपणे यांनी चालक पदाचं काम केलेलं आहे आणि एकोणतीस वर्ष सेवा त्यांनी या आगारात दिलेली आहे. त्यांना दोन भाऊ, एक मुलगा तो आर्मीमध्ये अग्निवीर आहे. तर त्यानिमित्ताने सर्वांनी टाळ्या वाजवून आज तो मुलगा देश सेवेला आहे आणि तो या ठिकाणी उपस्थित राहिला नाही, पण तो देश सेवा करतोय, यासाठी सर्वांनी आपण त्याचं अभिनंदन करूया. आणि तसेच एक मुलगा त्यांचा, आणि विशेष म्हणजे त्यांच्या मुलगी आणि जावई, त्यांचे त्यांना त्यांना जे मुले आहेत त्यांचं लग्न झालेलं आहे आणि वेल सेटल आहेत ते, आणि त्यांचे जावईसुद्धा यांनी आर्मीमध्ये सेवा दिलेली आहे. म्हणून मुलगाही जा मुलगाही आर्मीमध्ये आणि जावई आर्मीमध्ये होते. अत्यंत उत्कृष्टपणे सेवा श्री आर के तायडे यांनी केलेली आहे. पुनश्च एकदा टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे. त्यांच्या जावयांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. अत्यंत उत्कृष्टपणे त्यांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे. दोन नंबरला श्री एस सी सैंदाने तेहतीस वर्ष उत्कृष्टपणे सेवा या ठिकाणी केलेली आहे. त्यांना दोन मुली एक मुलगा, मुलगा पण उच्च शिक्षित आहे आणि त्यांनी या ठिकाणी काम करताना मी पाहिले, तीन वर्षापासून पाहतोय, आगारामध्ये वाहक पदाचं काम केलं, कुठल्याही प्रकारची प्रवासी तक्रार नाही आणि आपल्या कामावर वेळेवर हजर, अत्यंत उत्कृष्टपणे सेवा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. म्हणून त्या सर्वांसाठी सर्वांनी टाळ्या वाजायच्या आहेत. तसेच एम डी तडवी, आम्ही यांना मिरखा दादा म्हणत होते सगळेजण, आणि त्यांची सेवा ही एकदम हसत खेळत काही याच्यामध्ये अडथळ्यामध्ये पण गेली, परंतु आज
मानसिकता जर त्या ठिकाणी खराब झाली तर अनेक प्रवाशांचा जीव आज त्या चालकाच्या हातामध्ये असतो. आणि अशाही परिस्थितीमध्ये सारं विसरून आपलं एक मन त्या ठिकाणी फ्रेश ठेवून हा प्रवासी माझा बांधव आहे आणि मी त्याच्याशी बांधील आहे या भावनेतून या ठिकाणचा यावल डेपोमधला आणि पूर्ण राज्यामधला कर्मचारी या ठिकाणी काम करतो. कंडक्टरची नोकरी करत असताना देखील अनेक लोक आता पासेस झाले आहे, अर्ध तिकीट झालं आहे, वेगवेगळ्या सुविधा आलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये देखील अनेक प्रवासी वळवण्याचं काम आपल्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी करतात. परंतु शांत डोक्याने आपण साऱ्या जणांनी या ठिकाणी हे काम केलं. हे सारं करत असताना आपले जे पाल्य आहे त्यांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये देखील अनेक लोक मी असे पाहिले की एस टी महामंडळामधल्या कमी पगारावरती या ठिकाणी काम करून देखील चांगल्या मुलांना उच्च शिक्षण देऊन मुलांना चांगलं सेटल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आपल्या साऱ्यांनी या यावल परिवाराला, यावल तालुक्याला या ठिकाणी सेवा देऊन या ठिकाणी एक राष्ट्रीय कर्तव्य केलं आहे असे असा मला या ठिकाणी नमूद करावं वाट वाटतं. आपण सारे जरी या ठिकाणी चांगली सेवा बजावून या ठिकाणी आपली सेवापूर्ती होते आणि ते सेवापूर्तीच्या निमित्ताने एस टी महामंडळ यावल आगाराचा एक पॉईंट आहे की कर्मचारी ज्या ठिकाणी रिटायर झाला म्हणजे त्याचा कार्यक्रम संपला, तो म्हणून त्याचे सारे सहकारी या ठिकाणी घेऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करतात. पुढच्या कालखंडामध्ये आता आपण रिटायर झालो, आपण निवृत्त झाले म्हणून आता आपलं संपलं असं काही न समजता एक नव्याने उर्मीने या ठिकाणच्या पुढच्या कालखंडामध्ये तुम्हाला या ठिकाणी स्वतःला गुंतवून घ्यावं लागणार आहे. खरं म्हणजे इतक्या वर्षाची सेवा केल्याच्या नंतर आपल्याला एक सवय झालेली असते, परंतु पुढच्या कालखंडामध्ये स्वतःचा एक टाईम टेबल तयार करून आपल्याला आपला वेळ कुठे घालवायचा आहे, वाचनामध्ये घालवायचा आहे का, आईवडिलांसाठी घालवायचा आहे, कुटुंबासाठी घालवायचा आहे, समाजासाठी घालवायचा आहे आणि विधायक कामासाठी देखील आपण साऱ्यांनी पुढचा कालखंड त्याच्यामध्ये घालवावा. आपल्या सर्वांना पुढच्या कालखंडामध्ये उत्तम आरोग्य लाभावं अशा.